आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा ज्यांनी उमटवला आणि उभ्या आपल्या साठ वर्षाच्या राजकीय प्रवासामध्ये ज्या नेतृत्वाने अनेक संघर्ष केले ज्या नेतृत्वाने अनेक सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याची भूमिका स्वीकारली ते नेते आणि देशाचे नेते आदरणीय खासदार पवार साहेब मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्याला विनंती करणार आहे की आपण सर्वांनी टाळ्या वाजून पहिल्यांदा साहेबांचं या ठिकाणी स्वागत करा या कार्यक्रमाला खास उपस्थित आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार पक्षाचे रा, राज्याचे अध्यक्ष आणि ज्यांच्या बरोबर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता आम्ही पंधरा वर्ष बरोबर वर काम केलं त्यांचे वडील राजाराम बापू पाटील साहेब असतील आदरणीय पवार साहेब असतील आदरणीय आपले नेते कैलासवाशी भाऊ असतील ही सारी माणसं एकेकाळी मंत्रिमंडळामध्ये एकत्रितपणानं काम करत होती आणि तोच अनुभव आणि तोच धागा आम्हाला सुद्धा आमच्या राजकीय जीवनामध्ये जयंतरावजी आपण सरकारमध्ये सुद्धा आपण पंधरा वर्ष एकत्र काम केलं आणि आज आपण ह्या पक्षाचे अध्यक्ष झाला आणि त्या पक्षामध्ये तुम्ही आम्हाला प्रवेश दिला याबद्दल आपण सर्वजण टाळ्या वाजून जयंतराव स्वागत करा खासदार सुप्रिया आहेत आणि ताई आम्हाला अभिमान आहे की तुम्ही चार वेळा खासदार झाला तीन वेळा प्रत्यक्षपणे आमचा सहभाग होता थोडाफार आणि <laughs> कालच्या निवडणुकीला आमचा सहभाग हा अदृश्य होता हसला तुम्ही सगळी मनापासून त्या <laughs> संसद रत्न आहेत उत्कृष्ट काम करतात आज ताई आपण आलात तुम्ही आम्हाला या पक्षामध्ये येण्याकरता म्हणून आणि एकत्रित काम करण्याकरता म्हणून जो आमच्यावर विश्वास टाकला याबद्दल ताईंचं सुद्धा आपण सर्वांनी टाळ्या वाजून या, या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे <laughs> दुसरे आपला सर्वांचे ज्येष्ठ नेते की ज्या मोहिते पाटील घराण्याचा आणि आपला आणि ह्या इंदापूर तालुक्याचा आणि माळशिरास तालुक्याचा साहेब आपल्यालाही माहिती सहकारवर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब असल्यापासून भाऊ असल्यापासून दादा असल्यापासून धैर्यशील भैया आपण रणजित वगैरे सगळी मंडळी ही आपण सातत्यानं एका विचारानं राजकारण समाजकारण आपण करतो ते आपल्या सर्वांचे नेते आदरणीय ने दादा आपण आलात आणि धैर्यशील भैया मला म्हणाले माझ्या निवडणुकीला दादा अर्धा सेकंड बोलले आणि तुमच्या प्रवेशाला दादा एक मिनिट बोलले हे भाग्य आहे आपलं व्यासपीठावर खासदार आमचे कोल्हे साहेब असतील खासदार धैर्यशील मोहिते साहेब असतील अशोकराव जे आमचे जुने सहकारी आहेत साहेब त्यांचा परवशी मला फोन आला मला म्हणले साहेब तुम्ही आला बरं झालं मलाही आधार झाला मी म्हणलं अशा कराव मला बरं झालं तुमचाही आधार मला झाला आणि म्हणून या सगळ्या व्यासपीठावर बसलेले वेळ्याभावी मला माफ करा सगळेच उपस्थित उत्तमरावजी जानकर असतील आमचे नारायणबा असतील हे सगळी मंडळी आज या ठिकाणी आले अंकुशरावजी आमचे काकडे असतील हे सगळे या ठिकाणी आले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तेजसिंग पाटील आणि त्यांचे सगळे सहकारी सागरबाबा तुझंही नाव घ्यावं लागेल मला सगळेच मंडळी त्यामुळे कोणी असा गैरसमज करून घेऊ नका वेळ झालेला आहे सन्मान्य व्यासपीठ भावे साहेब आणि मोठ्या संख्येने जमलेले सर्व इंदापूर तालुक्यातला स्वाभिमानी मतदार बंधू भगिनी महिला वर्ग पत्रकार आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो साहेब मी जास्त भाषण करणार नाही फक्त आभार मानण्यासाठी खरं म्हणजे मी उभा आहे कारण भाषण काय करायचंय तुम्हाला तुम्ही जितकं वर्ष राजकारणामध्ये पदाधिकारी म्हणून आपण काम केले तेवढं आमचं वय सुद्धा नाही आहे पण आज आनंद वाटला की मोठ्या भाऊंच्या काळापासून तुम्ही खरं म्हणजे राजकारणाची सुरुवात एकत्रितपणानं केली आमच्यासारखे कार्यकर्ते संस्कारातून घडले समाजामध्ये उभं करण्याचं काम आपण केलं आणि जे राजकीय संस्कार आपल्यावर घडले ते कुठल्या एका समाजाचे नाहीत ते कुठल्या एका गटाचे नाहीत तर ते संस्कार तळागाळातल्या सर्व धर्मसमभावाचा विचार घेऊन आपण राजकारण समाजकारण करायचं हे बालकुडू आपण लहानपणापासून मित्रांनो आपण पाहिलेलं आहे आणि म्हणून आज इथं येत असताना साहेब आपण आग्रह केला ताई आपलंही बोलणं झालं जयवंतराव तर ज्या ज्या वेळेस भेटायचे किंवा फोन व्हायचा म्हणायचे का थांबलाय तिथं या इकडं पण शेवटी कुठल्या गोष्टीला योग लागतो आणि साहेब माझी कामाची पद्धत अशी आहे की आपण व्यक्तिगत कधी राजकारणासाठी निर्णय घेत नाही आणि म्हणून ह्या इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या गावातल्या सगळ्या कार्यकर्त्यांशी आम्ही चर्चा केली आणि कार्यकर्त्यांनी आग्रह धरला धरला का नाही आग्रह जरा हात वर करून धरला का नाही आग्रह साहेब या सगळ्यांनी आग्रह धरला आणि सांगितलं की आता आपल्याला अर तो तरी वाजली जाता कशाला काळजी करतो आणि म्हणून सगळ्यांनी आग्रह धरला आणि आपण साहेब या ठिकाणी निर्णय घेतला तुम्ही आम्हाला सन्मानानं आपल्या पक्षामध्ये या ठिकाणी घेतलं हा माझा एकट्याचा पक्ष प्रवेश नसून आपण सर्वांनी हात वर करून आम्ही राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे अशी संमती आपण सर्वांनी द्यावी ही मला आपल्या सर्वांना विनंती या ठिकाणी करायची ठरलं ना आपलं सुप्रियाताई आपण सारखं म्हणायच्या की कार्यक्रम आल्यानंतर फक्त पुरुषच असतात मी दोन दिवसापासून आमच्या काही कार्यकर्त्याला सांगितलं की तुला जर यायचं असलं कार्यक्रमाला तर तुझ्या घरच्याला घेऊन ये आणि मी त्यांना सांगितलं हा नेम माझ्यापासून लागू आहे माझी पण पत्नी पुढं बसली <laughs> जावायला सुद्धा म्हटलं तुम्ही मुंबईवर नाही या कारण अंकिता एकटीहून चालणार नाही तुम्ही पाहिजे ते <laughs> पण आले गमतीचा भाग सोडा पण महिलांना सन्मान देण्याचं काम शेवटी पन्नास टक्के मतदान महिलांचं आहे आणि एका महिलेला जर निरोप दिला तर पुरुष कदाचित दहा लोकांना सांगणार नाही पण इथं बसलेल्या आमच्या महिला भगिनी कालपासनं शेजारीला फोन करतायत उद्या जायचंय बरं का आपल्याला इंदापूरला सोबत म्हणजे नवरात्र असताना पाचवी माळ असताना सुद्धा आज आमच्या एवढ्या मोठ्या संख्येनं महिला भगिनी आल्या एकदा टाळ्या वाजून त्यांचं सुद्धा अभिनंदन आपण करा अरे मालिंग बस खाली मालिंग बस मालिंग टोंगळे माझ्या गावचा त्याला लय आनंद झालाय आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे आता आणि साहेब हा निर्णय घेताना काय आम्हाला मिळावं म्हणून निर्णय घेतलेला नाही कोल्हे साहेब आम्ही कधी कुठली गोष्ट आमच्या पदरात पडावी म्हणून आम्ही कधी वागलो नाही कारण ते संस्कार नाहीत आमच्यावर दहा वर्ष झालं मी कुठल्या संविधान पदावर नसताना सुद्धा आज एवढा मोठा जनतेचा पाठिंबा आपल्यावर का मिळतो तर समाजामध्ये एक विश्वास लागतो आणि तो विश्वास आपण संपादन करण्याचं काम या इंदापूर तालुक्यामध्ये केलेलं आहे आणि म्हणून साहेब मला माझ्या कार्यकर्त्यावर जनतेवर मनापासूनचा अभिमान आहे हल्लीच्या काळामध्ये मंत्रिपद पद, पद कॉन्ट्रॅक्ट एवढं सगळं असताना सुद्धा माणसं जवळ थांब नाहीत सोडून चालली माणसं पण आज दहा वर्ष आमच्याकडे कुठलीही सत्ता नसताना सुद्धा एवढा जनसमाज आज आपल्याबरोबर राहिलेला आहे हा स्वाभिमानी कार्यकर्ता स्वाभिमानी मतदार आहे याचा आम्हाला सर्वांना मनापासूनचा आनंद आहे आणि म्हणून साहेब आता आम्ही आपल्या आपण आम्हाला पक्षामध्ये घेतलं जी काय आपल्याला जबाबदारी आमच्यावर टाकायची साहेब ती टाका पक्ष संघटनेची टाका कार्यकर्ता म्हणून टाका, टाका। पक्ष वाढवण्याच्या संदर्भातली जबाबदारी द्या पण दिलेली जबाबदारी हर्षवर्धन पाटील हा शब्दाचा पक्का आहे असं आत बाहेर करणाऱ्यापैकी मी नाहीये सांगतो हा जे असेल ते स्पष्टपणानं बोलायचं कारण खोटं हे लवकर पटतं पण दीर्घकाळ टिकत नाही सत्य कदाचित लवकर पटत नाही पण सत्य दीर्घकाळ टिकतं ही राजकीय शिकवण आपल्याला मित्रांनो मिळालेली आहे आणि म्हणून आपल्याला ह्या पद्धतीनं पुढं आपल्याला मित्रांनो वाटचाल करायची मला साहेब बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारला म्हणजे तुम्ही ती पक्ष का सोडला काय लोकांनी मला सांगितलं हर्षवर्धन पाटील तुम्ही पक्ष बदलला कारण सांगा मला फार मीडियावाली रोज माझ्या मागे लागलेच मी त्यांना एकाच वाक्यात सांगितलं की लोकशाहीमध्ये पक्षापेक्षा जनता श्रेष्ठ आहे पक्ष कोण घडवतं जनता घडवते आणि ज्या ज्या वेळेस जनतेनं मला आवाज दिला की भाऊ आपल्याला हे करायचं आहे मी जनतेचं ऐकलो सांगतो हा पंच्याण्णवला जनतेनं सांगितलं आघाडीच्या माध्यमातून तुम्ही मला उभा केलं नव्याण्णव ला जनतेनं सांगितलं तुम्ही मला उभा केलं दोन हजार चार ला आपण सांगितलं मी उभा राहिलो नऊ ला उभा राहिलो चौदा ला उभा राहिलो एकोणीसला आपणच सगळेजण म्हणाला आपल्याला भारतीय जनता पक्षात जायचंय ठीक आहे म्हणलं आपली शेवटी जनता सांगाल ते आपल्याला ऐकावं लागेल आम्ही त्या पक्षामध्ये गेलो आता लोकांना प्रश्न पडलाय की हेने हा पक्ष का सोडला त्यांचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांशी माझं दोन तास चर्चा झाली आणि मी त्यांना सगळं सांगितलं माझी काय अडचण आहे त्यांनी मला सांगितलं का त्यांची काय अडचण आहे आता राजकारणामध्ये बंद दाराड बरीच चर्चा असती आपण संस्कृत माणसं आहोत ती बाहेर बोलायचं नसतं आणि मग शेवटी त्यांनी सांगितलं शेवटी तुम्हाला तुमचा राजकीय निर्णय घ्यायचा आहे म्हणलं साहेब माझा व्यक्तिगत निर्णय नसून या इंदापूर तालुक्यातल्या जनतेचा आग्रह असा आहे आणि मला तो आग्रह नाकारता येणार नाही मग त्याने काय पर्याय ठेवले माझ्यासमोर हे देतो ते देतो म्हटलं साहेब ते देण्याच्या पलीकड आता आमची जनता गेलेली आहे आता ते दे देण्याच्या पलीकड जनता गेलेल्या असल्यामुळं उद्या जर का मी काय एखादी गोष्ट तुम्ही सांगितलेली जर स्वीकारली तर तिथं हर्षवर्धन पाटलाचा व्यक्तिगत स्वार्थ कर दिसेल मी राजकारण समाजकारण व्यक्तिगत स्वार्थ कधी करत नाही तर जनतेच्या स्वार्थाकरता राजकारण करतो आणि म्हणून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारसाहेबांच्या पक्षामध्ये आपण आज या ठिकाणी प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे साहेब दहा वर्ष ह्या तालुक्यामध्ये खूप अन्याय झाला साहेब सांगतो मला जुन्या गोष्टी इथं काढायच्या नाहीत साहेब सांगतो पण ह्या तालुक्यामध्ये गावगावच्या कार्यकर्त्याला विशेषतः मागच्या ह्या दोन तीन वर्षात तर खूप त्रास झाला आणि मग परिस्थिती आज तालुक्यातली जर आपण बघितली तर साहेब तुम्ही ज्या पद्धतीनं राजकारण समाजकारण बहुंनी केलं तशाच पद्धतीचं राजकारण समाजकारण आम्ही जयंतरावजी आम्ही सगळेजण करत होतो दादा होते बरोबर पण असल्या थराला आपण कधी गेलो नाही पण आज काय परिस्थिती निर्माण झालेली आहे कुठलंही काम टक्केवारी दिल्याशिवाय होत नाही एक नवीन वर्ग आता या भागामध्ये तयार झालेला आहे त्याला रोहित दादांनी शब्द वापरला मलिदा गँग सांगतो तुम्हाला बरोबर आहे ना आव आहे का नाही मग आता हे का घडायला लागलेलं आहे त्यामुळं साहेब ह्याच्यामध्ये जाती जातीमध्ये जा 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 ते निर्माण झाले चांगला गुन्हा गोविंदाने चाललेला हा बारामती लोकसभा मतदारसंघ इंदापूर तालुका ते काही राजकारणामध्ये कुणी कुणाला मत दिलं हा ज्या त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे लोकशाही आहे पण ह्याच्या पलीकड जाऊन ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस सामान्य माणूस त्या ठिकाणी खूप हवालदिल होतो आणि तशी परिस्थिती आज या तालुक्यामध्ये निर्माण झाली आणि म्हणून साहेब लोकांचं चीड आहे की यावेळेस इंदापूर तालुक्यामध्ये येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला साहेब जो निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही निर्णय घ्या कारण तुम्हाला काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही तुम्हाला जो निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे तो साहेब निर्णय घ्या पण मी ह्या जनतेच्या साक्षीनं सांगतो जो निर्णय आपण घ्याल त्या निर्णयाला इंदापूर तालुक्यातली जनता परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी देऊ इच्छितो आपल्याला विषय खूप बोलण्यासारखे आहेत परंतु मी अधिक आपला वेळ घेणार नाही काल आपण चॅनलवरती बघितला असेल बिग बॉसचा निर्णय लागला आणि बिग बॉसचा पहिला मानकरी ताई बारामतीचा झाला सोडतो त्यामुळे साहेब आता आपण तर बिग बॉस आहातच पण तुम्ही सुद्धा खाली आता तुमच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या बारामती तालुक्यामधला एक युवा बिग बॉस झाला याचा आम्हाला सर्वांना खूप मनापासूनचा आनंद आहे आणि म्हणून आता जबाबदारी साहेब आमच्यावर सगळ्या कार्यकर्त्यावर आलेली आहे का <laughs> आता सुप्रियाताई तुमची जास्त जबाबदारी आहे कारण मी तुमच्या बारामतीचा जावा यायचो आणि मी सुद्धा काय येणार माणूस नाही मी बत्तीस वर्षभरी ठरलो होतो बारामतीचा <laughs> जावं व्हायचं गमतीचा भाग सोडा पण आज काही तुम्ही काळजी करू नका आम्हाला अभिमान आहे तुम्ही ज्या पदक बोर्डाच्या संदर्भात माहीत असेल काय ते बिल आहे पण ज्या तडफेनं आपण ते विषय मांडला आणि तुम्ही विषय मांडला म्हणून सरकारला वक्फ बोर्डाचं बिल हे जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे पाठवावं लागलं ला। कदाचित तुम्ही नसता बोलला तर गोंधळामध्ये ते बिलसुद्धा पार्लमेंटमध्ये मंजूर झालं असतं आणि मग अशा पद्धतीनं ताई तुमचं काम आहे आता तुम्ही निर्धास्त राहा नुसतं आम्ही इंदियापूर पुरतं मर्यादित नाही बारामती लोकसभा मतदारसंघात जे काम सांगायचे आम्हाला <laughs> शुरूर तर आहेच संपूर्ण शुरू आहे अंकुशराव आले तिथं पुणे अभिनय सगळं आपण एकत्र एक बघू साहेबांना फार त्रास द्यायचा नाही आता आपली जबाबदारी सगळ्या कार्यकर्त्याची आहे कुठं अडचण आली साहेबांच्या पर्यंत आपण जाऊ पण साहेब आता तुम्ही पण निर्धास्त राहा आता एक नवं विकासाचं पर्व आपल्या नेतृत्वाखाली आम्ही केल्याशिवाय राहणार नाही ही खात्री आपल्याला ह्या निमित्तानं देऊ इच्छितो साहेब इथं आलेली सगळी माणसं ह्यांची नातीगुती माडा तालुक्यामध्ये आहेत आहेत का नाही माडा तालुक्यामध्ये आहेत का नाहीत शेजारी दौंड तालुक्यामध्ये बरीचशी नातीगुती आहेत माळशिरत तालुका आणि इंदापूर तालुका तर एकच आहे शेजारी मोळ तालुका आहे पलीकड करमाळा तालुका आहे पलीकड बारामती तालुका आहे तिकडं काही गरज नाही आमची मना पण <laughs> का तिकडं बी गरज नाही एजंटची गरज नाही ताई कुठं मत मागायला गेच लोकांनी दरवाजा लावला आणि खिडकीतनं सांगितलं आमच्याकडे येऊ नका पण मतदान करतो पन्नास हजार मताचं लीड लोकसभेला तुम्हाला त्या ठिकाणी मिळालं त्याचा अर्थ असा आहे की लोकांच्या मध्ये ही गोष्ट आता निर्माण झालेली आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण निश्चितपणानं पार पाडू साहेब आपण राजकारण समाजकारणामध्ये विकासासाठी आपण एकत्र येतो या इंदापूर तालुक्याचा शेतीचा पाण्याचा प्रश्न बावीस गावाचे प्रश्न निरा नदी भीमा नदीवरचे बंधाऱ्यांचे प्रश्न भीमा नेरा बॅकवॉटरवरच्या बुडीत बंधाऱ्यांचे प्रश्न संसरकट जोड आहे खडक वाचल वाचल्याचं पाणी खाली इंदापूर बारामती दौंडला आणण्याचा प्रश्न आहे भाडगरच्या पाण्याचा प्रश्न आहे नीना देवधरच्या पाण्याचा प्रश्न आहे शेटपळ तलाव असेल वरकुंड तलाव असेल असे बरेच तलाव आहेत तरंगवाडीपासून मदनवाडीपर्यंतचे पाजर तलाव आहेत ह्या सगळ्या प्रश्नामध्ये साहेब शेतकऱ्यांचं हित गुंतलेलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्या प्रश्नावर आपल्याला साहेब तुमची आम्हाला साथ असण्याची गरज आहे एमआयडीसी मोठी करायची आपल्याला बेरोजगारी दूर करायची शिक्षण क्षेत्रामध्ये इथं बदल करायचा आहे मेडिकल क्षेत्रामध्ये इथं बदल करायचा आहे आपल्याला आणि खऱ्या अर्थानं युवा वर्गांची बेरोजगारी सुद्धा आपल्याला ताई दूर करायची आणि ह्या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये मी आपल्याला ग्वाही देतो मी माणूस असा आहे कधी कुठल्या गोष्टी कुणाचा या ठिकाणी आम्ही कधी द्वेष करत नाही आलोय आपण सगळे एकत्र काम करू माझी ताई तुम्हालाच विनंती अशी आहे की तुमच्या लोकांनी आम्हालाही सांभाळून घ्यावं त्यामुळे अडचण येणार नाही काय शेवटी आपल्याला काम लोकांसाठी आहे आपल्याला एकत्रितपणानं का आपल्याला काम आहे आणि म्हणून तशा पद्धतीनं आपल्याला साहेब पुढं वाटचाल करायची साहेब साखर धंद्यामध्ये आपला गाडा अभ्यास आहे साहेब आपण दहा वर्ष केंद्राचे सहकार मंत्री असताना मी राज्याचा सहकार मंत्री होतो त्यामुळे साहेबांचे आणि आमचे व्यक्तिगत संबंध तर पहिल्यापासून चांगले होतेच पण कौटुंबिक संबंध सुद्धा गेल्या सहा दशकामध्ये कधी अशी कटुता राजकारणामध्ये आहे इकडे तिकडं पण कौटुंबिक संबंधामध्ये सुद्धा न कधी तेही आमच्याबद्दल बोलले नाही आम्ही कधी त्यांच्याबद्दल बोललो नाही दुखणं आमचं वेगळंच होत <laughs> ते आता बाजूला गेलं त्यामुळं आता कसलाही त्रास कुणालाच होणार नाही एवढं मात्र मला ह्या निमित्तानं सांगायचंय आज आपण या तालुक्यामधला दूध उत्पादक शेतकरी ऊस उत्पादक शेतकरी आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या आमच्या तरुणांचा शिक्षणाचा प्रश्न असेल इथंसुद्धा इंजिनिअरिंग कॉलेज मेडिकल कॉलेज पॅरामेडिकल कॉलेज डी फार्मसी बी फार्मसी ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत आता आणि म्हणून बारामतीचा विकास रोल मॉडेल जो आहे तो असा सगळ्या भागामध्ये आता आपल्याला तुमच्या मार्गदर्शनाखाली आपण नेऊ आणि खऱ्या अर्थाने एक चांगलं काम आपण ह्या माध्यमातून करू मी दिलगिरी व्यक्त करतो जेवढी माणसं आत आहेत मला आता चिठ्ठी आली बाहेर दोन ई डी लावलेत एवढीच गर्दी बाहेर सुद्धा लोक उन्हात रस्त्यावर उभा राहून आपली भाषण ऐकतायत मी त्यांचं सुद्धा मनापासून आपण टाळ्या वाजवून स्वागत करा ते सगळे आपले कार्यकर्ते आपल्या विश्वासावर या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाची ताकद आपण वाढवूया आजपासून आपण सर्वजण कार्यकर्ता म्हणून कुठल्या गोष्टीची अपेक्षा न करता आपला पक्ष कसा वाढेल आपली संघटना कशी वाढेल आपल्या पक्षामध्ये अजून नवीन नवीन लोकांना घेऊन आपण संधी कशी देऊ शकतो आणि असलेल्या पक्षातल्याही सगळ्या लोकांना आपण कसं सामावून घेऊ शकतो ही पद्धत घेऊन आपण निश्चितपणानं पुढं जाऊ साहेब आम्ही काम करताना कुठलीही पद देताना आम्ही कधी कुठल्या एका समाजाचा विचार करत नाही साहेब आज आमच्याकडं माळी समाज असला आम्ही त्याला पदाधिकारी करतो आमच्याकडं धनगर समाज असला आम्ही त्याला पदाधिकारी करतो इथं साहेब मागं बसले आमच्या सायरा पटा नाही तिथं उभा राहतो उभा राहा सर साहेब ही पहिली महिला नगराध्यक्ष ओपंची जागा असताना त्यांना आम्ही नगराध्यक्ष केलं इथं तिथं भिगवण गावचे आमच्या सरपंच आल्या तिली समाज याच्यात शिकलेली महिला आहेत भिगवण सारखं मोठं गाव साहेब तिथं त्यांना आम्ही सरपंच अशी किती उदाहरण नाही त्याचं कारण असं आहे साहेब की आपण कधी जात पात बघत नाही सगळ्या जाती धर्मांना घेऊन जाण्याचं काम आपण करतो एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय आज वेळ खूप झालेला आहे थोडा जास्त वेळ आपला घेतला आमचं भाषण रोजच ही माणसं ऐकतायत मी पुढचं वाक्य काय बोलणार आहे हे त्यांना पाठ झालेलं असल्यामुळं मी काय आता आपला अधिक वेळ घेणार नाही आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा पवार साहेबांचं मी मनापासून अभिनंदन करतो दादा आपण सर्वजण आलात आणि आम्हा सर्वांना आपण पक्षामध्ये प्रवेश दिला याबद्दल कृतज्ञ व्यक्त करून आपल्या सगळ्याचा अंतकरणापासून आभार मानतो आपणही आला आपलाही आभार मानतो आणि थांबतो जय हिंद